Bachhu Kadu हे सुपारीबाज नेते असल्याचा घणाघात Navneet Rana यांनी केलाय. मला लोकसभेत पाडण्यासाठी बच्चू कडूंनी सुपारी घेतली असल्याचा घणाघात त्यांनी केला. ते ढोंगी आणि तोंडी बहादर असल्याचा आरोप त्यांनी केलाय आणि पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांचा हिशोब चुकता करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा राणा विरुद्ध कडू असा वाद Amravati मध्ये रंगण्याची चिन्ह आहेत. तर बच्चू कडू हे ढोंगी आहेत आणि ते तोडी बहादर आहेत असा आरोप बच्चू कडूंवर केलेला आहे. त्यामुळे आता राणा विरुद्ध कडू हे पुढच्या काळामध्ये युद्ध आणखी पेटण्याची शक्यता आहे.
ढोंगी ते नाटक ते सुपारी बहादूरला, तोडी बहादूरला की 40-20 वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय. अरे जेवढे मुलं इथे उभे आहे, एकाने मला सांगून द्या, त्या तोडी बहादूरनी तुम्हाला रोजगार दिला काय? हात वरती करून सांगा, दिला की नाही? तर मग आता बहिणीचा हिशोब भावा करणार आहे ना?
Zee 24 taas.